सुजिता.
हा, काय आई?
कुठची साडी नेसू? ही नेसू का ही नेसू?
आई, ही नेसा साडी, ही मस्त वाटते.
ठीक आहे मग.
आई, आई, थांबा ना. आई, कुठली साडी नेसू सांगा ना, मला पण समजत नाही कुठली साडी नेसू ते.
मग ही नेस.
हा चालेल, ठीक आहे, हीच. मला पण समजत नव्हतं कुठली साडी नेसू. ठीक आहे, हीच नेसते.
चाल.
माई, निघलीस ना अजून?
अहो, कुठली साडी नेसू ना हेच मला समजत नव्हतं. मागासपासून तेच विचार करत होते, कुठली साडी नेसू, कुठली साडी नेसू, त्याच्यातच टाइम गेला. शेवटी सासूला विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं ही साडी नेस. मग आता येते मी.
सासूने ही चांगली साडी नेसायला तुला?
हो.
मग सासू तर तुला लय बोलत होती बा तुझ्याबद्दल.
माझ्याबद्दल?
मग.
काय बोलत होती?
सकाळी लेट उठतेस तू, मग झाडू नाही करत, कचरा नाही करत, तर सासू बोलते मीच काम करतोय.
ठीक आहे, अशा बोलत होत्या काय?
हे बायको, निघ चल, केवढा उशीर करतेस?
हा चला, निघाली मी.
काय ग, मिनी पसंत केली साडी का नाही नेसलीस? ही का नेसलीस?
मला आवडली ती मी नेसली, मी का दुसऱ्यांचा विचार करू?
काय ग, हिला काय झाला? मगाशी तर बेस होती.
मला काय माहिती काय झालं. तुमचा दोघींचा पटतं ना चांगला, मग तिला विचार काय झालं ते.
थांब, आता तिलाच विचारताय काय झालाय तिला तो. ए सुजिता.
काय?
काय झालाय काय तुला? अशी काय वागतास?
अहो, मी उशिरा उठते ना, मग मला बोलायचं ना. तुम्ही शेजारी जाऊन कशाला सांगितलं काम वगैरे करत नाही तर मग माझ्याशी बोला ना. आपलं दोघींचं चांगलं जमतंय ना, मग तुम्ही बोलू शकता ना माझ्याशी.
मला असं बोलायचं नव्हतं तुला. सगळे सुनांचा विषय निघाला ना, म्हणून मी तुझा विषय घेतला का माझी पण सून लेट उठतं, ती उठाच्या आधी मी सगळं काम उरकून ठेवतो, नंतर तो बाकीचा काम राहिला ती उठल्यावर उरकते. तो तुला चांगला नसेल.
नंतरचं काम मी उरकते ते नाही त्यांनी मला सांगितलं, तुम्ही असं बोललात.
तुला कोण शेजारच्या सांगत असतील ना, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. काय असेल ते डायरेक्ट माझ्याकडे येऊन बोल.
ठीक आहे, मला जर वाटलं ना तर मी लगेच तुमच्याशी बोलणार आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही माझ्याशी बोला. शेवटी आपल्याला दोघींनाच एकत्र राहायचं आहे.
हां.
दुसऱ्यांकडे लक्ष देऊन काय ना होणार.